नमस्कार. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग झाली का हे आधी कन्फर्म करा, कारण सगळ्या आस्थापनेने प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग करून घेतलेली आहे. जर तुम्ही प्रशिक्षणार्थी असाल आणि तुम्ही जर सहा महिने ट्रेनिंग घेतली असेल तर आता परत जो पाच महिन्याचा कार्यकाळ वाढला आहे त्याची परत एकदा रिजॉइनिंग करायची आहे. तर रिजॉइनिंग करण्यासाठी तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड असेल तुमचं, जे लास्ट ग्रेड म्हणजे तुमचं जे लास्ट शिक्षण पात्रता असेल त्याचं दोन प्रत, आधार कार्डची दोन प्रत, बँक पासबुकची दोन प्रत, जी प्रतिज्ञापत्र आहे त्या प्रतिज्ञापत्राची दोन प्रत, तुमची दहावीची टी सी किंवा बारावीचं मार्कशीट याचे दोन प्रत, अशा डॉक्युमेंटच्या तुम्हाला प्रत तुमच्या आस्थापनेला जॉईनिंगसाठी जमा करायचे आहेत, तरच तुमची जॉईनिंग होणार आहे. तर तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट जमा केले का? जमा केले नसेल तर तुमच्या आस्थापनेला हे डॉक्युमेंट तुम्ही जमा करून द्या. आता तुम्ही आस्थापने जमा केले, आता तुमची रिजॉइनिंग जर पहिले तुम्हाला जसं जॉईनिंग लेटर भेटलेलं होतं, म्हणजे तुम्हाला सहा महिन्याचं जे कॉन्ट्रॅक्ट लेटर भेटलेलं होतं, त्याचप्रमाणे तुमचं आता हे पाच महिने जो कार्यकाळ वाढलेला आहे त्याचं सुद्धा जॉईनिंग लेटर निघणार आहे, तेव्हाच तुमची रिजॉइनिंग होणार आहे. तर भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये रिजॉइनिंग झालेली आहे. तर ह्या सर्व डॉक्युमेंटची तुम्हाला दोन दोन प्रत तुमच्या आस्थापनेला जमा करायची आहे. आता मेन प्रश्न म्हणजे मानधनाचा. प्रशिक्षणार्थ्यांना फेब्रुवारी पासून मानधन जमा झालेलं नाहीये. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं फेब्रुवारी, मार्च आणि आता जो एप्रिल महिना संपलेला आहे त्या एप्रिल महिन्याचं सुद्धा जे मानधन आहे ते जमा झालेलं नाहीये. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी बरेच चिंताग्रस्त आहे की जे मानधन आहे ते कधी जमा होणार आहे. आधार व्हेरिफिकेशन पण प्रोसेस जवळजवळ सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची पूर्ण झाली. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस कंप्लीट केली. बरेचसे प्रशिक्षणार्थी जे जिल्हा कार्यालय, कौशल्य विकास विभाग, स्किल डेव्हलपमेंट ऑफिस, त्या ऑफिसला सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांनी भेट दिली. तर प्रशिक्षणार्थ्यांना सांगत आहेत की लवकरच तुमचं पेमेंट होणार आहे, मानधन जमा होणार आहे, तुम्ही आधार व्हेरिफिकेशन करा. पण मानधन तरीही अजून प्रशिक्षणार्थ्यांचं जमा झालेलं नाहीये. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी चिंताग्रस्त आहेत. तुमचं मानधन कुठेही जाणार नाही, पण मानधन वेळेत भेटावं यासाठी प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे, कारण प्रशिक्षणार्थ्यांची रोजी रोटी त्यावर चालते, त्यामुळे प्रशिक्षणार्थी चिंताग्रस्त आहे. तर प्रशिक्षणार्थ्यांना येत्या एक ते दोन आठवड्यामध्ये जे मानधन आहे ते जमा होण्याची शक्यता आहे असं कौशल्य विकास विभागाने सांगितलेलं आहे की आम्ही तुमचं एक दोन आठवड्यात तुमचं जे मानधन आहे जमा करण्याचा प्रयत्न करू.
तर प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे ते लवकरच प्रशिक्षणार्थ्यांना भेटणार आहे. पण विषय मोठा आहे की जे रिजॉइनिंग करायचं होतं पाच महिन्यासाठी ते अजूनही बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांचं झालेलं नसेल, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांनी कमेंट करा की तुम्हाला कोणती अडचण येत आहे, तुमची प्रशासनात जी आस्थापना आहे ती तुम्हाला काय सांगत आहे आणि तुमचं रिजॉइनिंग का करून घेत नाहीये, तर ते तुम्ही प्रशासनाला म्हणजे तुमच्या आस्थापनेला विचारा की आमची जॉईनिंग का करत नाही आणि कमेंटमध्ये सांगा. नक्की आपण तुमच्या आस्थापनेला तुमची रिजॉइनिंग करून घेणार लावणार आहे. कारण हे वरूनच आदेश आलेला आहे की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा जे पाच महिने कार्यकाळ आहे तो वाढवून दिलेला आहे आणि सगळ्या आस्थापनेला जॉईनिंग करून घेण्याची बंधनकारक आहे. जवळजवळ एप्रिल महिन्याची तीस तारीख संपून गेली. एप्रिल महिन्यातच सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जॉईनिंग व्हायला पाहिजे होती, पण प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग झाली नाहीये. जो एप्रिल महिन्याचा अहवाल आहे तो सुद्धा तुम्ही काही आस्थापना जमा करून घेताय, तर तो सुद्धा अहवाल जमा करून द्या. जर तुमचा अहवाल जमा करून घेत नसेल तर आस्थापनेसोबत बोला, कौशल्य विकास विभागाला भेट द्या, त्यांच्यासोबत बोला, तुमचे नक्की प्रश्न सुटतील. प्रश्न सोडण्यासाठी कौशल्य विकासला भेट देण्यासाठी एकटे जाऊ नका, दोन चार प्रशिक्षणार्थी, दहा बारा प्रशिक्षणार्थी सोबत घेऊन जा. नक्कीच तुमच्या कौशल्य विकास विभाग प्रशिक्षण तुमचा प्रश्न सोडवतील. जर तुम्हाला अजून काय प्रश्न असेल किंवा तुमची आस्थापना तुमची रिजॉइनिंग करून घेत नसेल तर कमेंट करा, आपण नक्की तुमची रिजॉइनिंग करून देऊ. धन्यवाद.